क्या कुछ कितना भी पैसा वो हम लोग नहीं जानते.
नहीं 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 अरे आप, आप भी तो आप भी कमाओ ना, मैं भी कमा रहा हूँ ना.
तुम अभी आए, अभी ला के बोला और तू उधर है ना, तुम तुम्हारे इधर हटा रहा हूँ क्या?
नहीं नहीं इधर कमाओ. नहीं नहीं नहीं.
दिमाग खराब कर रहा है.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज आम्ही मुंबईमध्ये वांद्रे कुर्ला संकुल पोलीस ठाणे या ठिकाणी आहोत. वांद्रे कुर्ला पोलीस ठाण्यामध्ये येण्याचं एकच कारण आहे. तुम्ही जर पाहिलं असेल की दोन दिवसापासून एक व्हिडिओ आपल्या सोशल माध्यमावरती फिरत होता की एका मराठी पोरावरती हल्ला झाला, एका मराठी पोरावरती हल्ला झाला. तर ज्या मराठी मुलावर हल्ला झाला तो आपला एक छोटासा व्यवसाय सांताक्रूज पूर्व या भागामध्ये कलिना मार्गावरती करू इच्छित होता, पण त्या ठिकाणचे काही परप्रांतीय, मुजूर परप्रांतीय, हे मुजोर परप्रांतीय त्याला त्या ठिकाणी व्यवसाय करू देत नव्हते. त्याच्यावर दादागिरी केली, त्याच्यावरती अंगावर चढून आले, त्याला शिवीगाळ केली आणि इथे धंदा लावू देणार नाही, मराठी माणसाने इथे धंदा करायचा नाही असं बोलून धक्काबुक्की झाली. त्या दिवशी शनिवारचा दिवस होता, त्या दिवशी ते सर्व पोलीस ठाण्यामध्ये आले. पोलिसांनी समंजसाची भूमिका घेऊन दोघांवरती क्रॉस एन सी म्हणजे तक्रार दाखल केली, अदखलपात्र गुन्हा नोंद केला. परंतु दुसऱ्या दिवशी त्या गुन्ह्याचा राग मनात धरून त्या परप्रांतीयांनी त्या मराठी जो आपला व्यवसाय करत होता मुलगा त्याच्या डोक्यामध्ये एक कुंडी घालून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मराठी माणसाने जर रस्त्यावर धंदा करायला उतरलं तर हे परप्रांतीय जे हजारो किलोमीटर आलेले आहेत हे आपल्या मराठी मुलांच्या डोक्यामध्ये कुंड्या, दगड, रॉड असे हत्यारं वापरून त्यांना मारण्याचा प्रयत्न करणार. अशाच घटना आपण जर पाहिल्या असतील, कल्याणमध्ये घडली होती, विरारमध्ये घडली होती, पनवेलमध्ये घडली होती आणि अशा बऱ्याच या आजूबाजूच्या शहरामध्ये आपण घटना पाहिलेल्या आहेत. अशीच घटना आपल्या सांताक्रूजमध्ये घडली आणि त्या घटनेनंतर रक्तबंबाळ आमचा मराठी पोरगा पोलीस ठाण्यामध्ये आला आणि पोलीस ठाण्यामध्ये येऊन देखील त्याची तक्रार नोंद करून घेतली नाही, एफ आय आर नोंद झाला नाही, जे की पोलिसांचं कर्तव्य आहे. आणि त्याला इकडे घाबरून महिलांची भीती दाखवून तुझ्यावरती महिला गुन्हा नोंद करतील असं बोलून त्याला परत पाठवून दिलं आणि त्याला सांगितलं की याच्यावरती माझं काही म्हणणं नाही, तू लिहून दे. म्हणून त्या मुलाने घाबरून लिहून दिलं आणि मराठी एकीकरण समितीशी संपर्क साधला. आमचा नितेश शिंदे यांनी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सर्व आपले जोगेश्वरी वांद्रे आणि हा जो समूह आहे या ठिकाणी आवाहन केलं की बाबा आपल्या काही मराठी मुलावर अन्याय झालाय. आज आम्ही या ठिकाणी माननीय जे चव्हाण साहेब आहेत यांची भेट घेतली, डी सी पी साहेब आहेत यांची भेट घेतली आणि त्यांना रितसर निवेदन देऊन असे मुजोर जे लोक आहेत जे आपल्या मराठी माणसावरती अन्याय करतात, हल्ले करतात, जीवे मारण्याचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांच्या नांगी ठेचल्या पाहिजेत आणि या आपल्या मराठी पोलिसांची भीती राहिली पाहिजे असं आम्ही आवाहन केलेलं आहे, विनंती केलेली आहे, तसं निवेदन दिलेलं आहे. माझं एकच हात जोडून सर्व पोलिसांना विनंती आहे, राजकीय लोक आमचे नाही आहेत पण हे महाराष्ट्राचं प्रशासन आमच्या सोबत आहे. तुम्ही आमच्यासोबत जरी तुमच्या अंगावरती वर्दी असेल, जरी तुमच्या खुर्चीवर बसला असाल तरी देखील तुम्ही आम्हा मराठी माणसांना सहकार्य करण्याची भूमिका वेळोवेळी घ्यावी. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना म्हटलं यांनी म्हटलं होतं की यापुढे मराठी माणसावरती अन्याय झाला तर आम्ही खपवून घेणार नाही. परंतु या ठिकाणचे अनेक पोलीस जे अधिकारी आहेत, जे शिंदे आहेत, ज्या जाधव भगिनी आहेत महिला पोलीस, यांनी या आपल्या मुलाला घाबरून त्याची तक्रार घेतली नाही, त्याला परत पाठवून दिलं, त्याला महिलांची भीती दाखवली गेली आणि तो रक्ताबंबाळ मुलगा आपला पुन्हा या पोलीस ठाण्यातून परत पाठवून दिला. तर मग या मराठी माणसाचं या महाराष्ट्रामध्ये रक्षण कोणी करायचं? माननीय मुख्यमंत्री विधानमंडळामध्ये भाषण ठोकणार, माननीय मराठी भाषा मंत्री उदय सामंत मराठी माणसासाठी भाषण ठोकणार, आणि जर प्रशासन आम्हाला मदत करणार नसेल तर मराठी माणूस या मुंबईमध्ये, या ठाण्यामध्ये आणि आजूबाजू शहरामध्ये टिकणार कसा, असा प्रश्न मराठी एकीकरण समिती माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांना विचारू इच्छिते की जर तुमचं प्रशासनावरती वचक नाही, प्रशासन जर माननीय सामान्य माणसाच्या तक्रारी जर घेणार नसतील तर मराठी माणूस टिकेल कसा, जगेल कसा, व्यवसाय करेल कसा आणि याला जबाबदार कोण आहे? तुम्ही जर फक्त राजकारण करणार असाल आणि मराठी माणसाला उद्ध्वस्त करत असणार तर मग या राज्यामध्ये आज महाराष्ट्राच्या मुंबईच्या खास करून पोलिसावरती आम्हाला विश्वास आहे आणि ते मराठी माणसाला न्याय देतील अशी आम्हाला मराठी एकीकरण समिती म्हणून खात्री आहे. माननीय पोलीस निरीक्षक, माननीय डी सी पी कलवानिया साहेब या दोघांना आम्ही अर्ज दिलेला आहे, ते नक्की न्याय करतील आणि आज तिकडे एफ आय आर नोंदीची प्रक्रिया सुरू आहे. माझा हा एकच प्रश्न आहे, दरवेळीस मराठी माणसावरती अन्याय झाल्यावर वरून दबाव गट का निर्माण करावा लागतो? आमच्यासारख्या सामाजिक संघटनाला इकडे का यावं लागतं? मराठी एकीकरण समिती कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पोहोचणार आहे, कोणत्या कोणत्या शहरात पोहोचणार आहे आणि ती पोहोचल्यानंतरच तुम्ही कारवाई करणार आहात का? मग तुमचं जे कर्तव्य आहे ते तुम्ही का बजावत नाही आहात, असा प्रश्न आम्ही या ठिकाणी सर्वांना विचारू इच्छितो. आज पोलीस त्या ठिकाणी गुन्हा नोंद करतायत, डी सी पी साहेब देखील बोलले आहेत, ज्या पोलिसांनी शिंदे म्हणून पोलीस आहेत त्यांनी शिवीगाळ केली तक्रारदारास, त्याची देखील चौकशी होणार आहे, तो देखील आम्ही अर्ज करणार आहोत. पण मा सरकारने देखील याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.